सिल्लोड विधानसभा मतदारसंघात घडला इतिहास. अब्दुल सत्तारांचा विजयी चौकार, दोन हजार चारशे वीस मतांनी विजयी. आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांनी दिली कडवी झुंज. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीत शेवटच्या क्षणी अब्दुल सत्तार यांनी बाजी मारली आहे. त्यांचा दोन हजार चारशे वीस मतांनी विजय झालाय. युतीचे उमेदवार अब्दुल सत्तार यांना एकूण एकोणतीस फेरीत एक लाख छत्तीस हजार नऊशे एकावन्न मते मिळाली, तर पोस्टल एक हजार नऊ मते मिळाली. अशी एकूण नऊ एक लाख एकूण एक लाख सदतीस हजार नऊशे साठ मते मिळाली आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांना एकोणतीसाव्या फेरीत एक लाख चौतीस हजार दोन मते मिळाली, तर पोस्टल एक हजार पाचशे अडतीस मते मिळाली आहेत. अशी एकूण त्यांना एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस मते मिळाली आहे. असा दोन हजार चारशे वीस मतांनी अब्दुल सत्तार यांचा विजय झालाय. मतमोजणी अंती सोशल मीडियावर सुरेश बनकर विजय झाल्याची अफवा पसरली होती. त्यानंतर अब्दुल सत्तार विजय झाल्याची पोस्ट व्हायरल झाल्याने आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांच्या प्रतिनिधीने यावेळी फेर मतमोजणी करण्याचा अर्ज दिला होता. मात्र त्यात काही तथ्य नाही म्हणून निवडणूक निर्वाचन अधिकारी लतीफ पठाण यांनी तो अर्ज फेटाळून लावला व काही काळ राखून ठेवलेला निकाल शनिवारी सायंकाळी सात वाजता घोषित करण्यात आला. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख शहाऐंशी हजार सहाशे ब्याऐंशी मते मतदान झाले, तर पोस्टल दोन हजार सातशे पंच्याऐंशी मते होती. असे एकूण त्यापैकी एकशे पंचावन्न पोस्टल मतदान बाद झाले. नोटाला सातशे पंचवीस मतदान मिळाले. सकाळी आठ वाजेपासूनच मतमोजणी परिसरात अब्दुल सत्तार व सुरेश बनकर समर्थकांनी गर्दी केली होती. मात्र जसजसे निकाल हाती येत होते तसे तसे दोन्ही उमेदवारांच्या समर्थकांची धाकधूक वाढत होती आणि शेवटी अब्दुल सत्तार यांचा दोन हजार चारशे वीस मतांनी विजय झाला. तर अब्दुल सत्तार समर्थकांनी गावागावात फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केलाय. अब्दुल सत्तार यांच्या विजयाची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करीत मतदारसंघात फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशे, जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात विजय साजरा केला. सिल्लोड शहरातील औद्योगिक प्रशिक्षण केंद्र ते बायपास रोड व नंतर शहराच्या मुख्य रस्त्यांनी विजयी मिरवणूक काढण्यात आली. माझा विजय मतदारसंघातील सर्वधर्मीय कार्यकर्ते, मित्रपरिवार व शिवसैनिक यांच्यामुळे झालाय. मतदारांनी माझ्यावर टाकलेला विश्वास मी कधीच तोडणार नाही. मतदारसंघात आतापर्यंत चौथ्यांदा कुणालाही विजय साधता आला नाही, मात्र मला चौथ्यांदा जनतेनं निवडून दिलंय, त्याबद्दल मी जनतेचा आभार मानतो, असे यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांनी सांगितलंय. अब्दुल सत्तार यांच्या विजयाची आणि विजयाचे काय आहे कारण आपण बघूया.
विकास कामाच्या जोरावर त्यांनी निवडणूक लढवली. शासनाच्या योजना मतदारसंघात राबवल्या. लाडक्या बहिणींनी अब्दुल सत्तार यांना साथ दिली. अब्दुल सत्तार यांच्याकडे असलेली कार्यकर्त्यांची मोठी फळी, तगडा जनसंपर्क, सर्व शक्तीपणाला लावल्याने गावागावात मतदान केंद्रावर केलेले योग्य नियोजन, विरोधकांना मात देण्यासाठी आखलेली रणनीती व मुस्लिम, दलित, ओबीसी लोकांनी भरभरून मतदान केल्याने अब्दुल सत्तार यांचा विजय झालाय असं बोललं जात आहे. सुरेश बनकर यांच्या पराभवाची कारणे काय आहे आपण जाणून घेऊया. सोयगाव तालुक्यात सुरेश बनकर, इंद्रिस मुलतानी, विजय वानखेडे यांनी योग्य नियोजन केल्याने त्यांना लीड मिळाली, परंतु ग्रामीण भागात आठ सर्कलमध्ये सुरेश बनकर प्रत्येक गोष्टीत कमी पडले. मराठा समाजाने त्यांना एकतर्फी मतदान दिले. ओबीसी व इतर हिंदू समाजाचे मतदानही त्यांना मिळाले, परंतु या मतदारसंघात मुस्लिम मतदार अब्दुल सत्तार यांच्या सोबत गेला आहे. त्यांनी सुरेश बनकर यांना नाकारले. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने व इतर मुस्लिम अपक्ष उमेदवारांनी अपेक्षेपेक्षा कमी मते घेतली. मुस्लिम मतांचे विभाजन झाले नाही, परंतु हिंदू मतांचे विभाजन झाले. याचा फटका सुरेश बनकर यांना पडलाय. त्यांनी शेवटपर्यंत लढत दिली, परंतु अखेर त्यांचा निसटता पराभव झाला. उमेदवारांना मिळालेली एकूण मते अशी: उमेदवार अब्दुल सत्तार महायुती उमेदवार, त्यांना एकूण एक लाख सदतीस हजार नऊशे साठ मते मिळाली, तर सुरेश बनकर महाविकास आघाडी उमेदवार एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस मते मिळाली. संघपाल सोनवणे बहुजन समाज पार्टी एक हजार एकशे पस्तीस, बनेखा पठाण वंचित बहुजन आघाडी एक हजार नऊशे एकोणनव्वद मते मिळाली. राजू अफसर तडवी भारतीय ट्रायबल पार्टी यांना एकशे बासष्ट मते मिळाली. शेख उस्मान शेख तायर ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक एकशे एक्केचाळीस मते मिळाली. अनिल मदन राठोड अपक्ष तीनशे सहासष्ट मते, राजू अफसर तडवी अपक्ष एकशे बासष्ट मते, अरुण चिंतामण चव्हाण अपक्ष एक्क्याण्णव मते, विशोक अशोक विठ्ठल सोनवणे अपक्ष एकशे बावीस मते, दादाराव श्रीराम आळणे अपक्ष दोनशे दहा मते, राजू अशोक गवळी अपक्ष एकशे सहासष्ट, परीक्षित माधवराव भरगडे अपक्ष यांना तीनशे एकोणचाळीस मते मिळाली, तर सुरेश पांडुरंग बनकर अपक्ष नऊशे सात मते, भास्कर शंकर सरोदे अपक्ष एक हजार पाचशे सत्तर मते, रफिक मनवर खान पठाण अपक्ष एक हजार सहाशे बारा मते, राजू पांडुरंग साठे अपक्ष यांना एक हजार आठशे तीस मते, राहुल अंकुश राठोड अपक्ष दोन हजार सातशे पाच मते, विकास भानुदास नरवडे अपक्ष तीनशे चाळीस मते, शरद अण्णा तिगोटे अपक्ष एकशे एक्कावन्न मते, शेख मुख्तार शेख सादिक अपक्ष दोनशे सदुसष्ट मते, श्रावण नारायण शिनकर अपक्ष शहात्तर मते, सचिन दादाराव हावळे अपक्ष पाचशे अठ्ठावीस मते, संदीप एकनाथ सुरडकर अपक्ष तीनशे दोन मते, अफसर अकबर तडवी अपक्ष अठ्याहत्तर मते, तर नोटाला सातशे पंचवीस मते मिळाली आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.